आलंय माहिती आहे गौशालेला.
हा, गौशाला आले तुम्ही?
हा.
कशाला आले हो?
आंबोला खाना खेळवायला. आंबो तर खानाच खायला लागलाय.
आंबा खाना खाणार का?
हा.
काय खायला देणार त्याला?
घास.
कुठे घास?
तिकडे बघा, हे बघा घास.
हे घास आहे?
हा.
हे चारणार आहे?
हा.
अजून काय काय देणार तू?
बनाना.
बनाना पण देणार आहे?
हा.
आंबाला काय खायला कसं देणार?
सोडून देणार.
सोलून देणार आहे.
हा.
अच्छा, तुला गौशालेला आल्यावर आवडतं का?
हा.
लय आवडतं.
आंबो पण छोटू छोटू पण असतो.
छोटे छोटे आंबो असतं.
हा, छोटू छोटू.
केवढं छोटू, केवढं छोटू, अरे एवढं छोटू सर.
नाही ना तुम्हाला
चालू आहे.
बघा बघा, तिथं नवीन मंदिर, नवीन मंदिर.
काय बनणार आहे?
आता बघा माझे पप्पा काय काय घेऊन आले. ए, त्याला पण खायला दे ना.
जा पप्पाच्या हातात.
नाही ना.
मी आहे, मी आहे, पकड हातात पहिले पकड, तो पकड, काय आहे नाही तर कोणाला हात नको मारू. झालं, असं लांबून द्यायचं. हे छान बच्चा रे.
आंबो कसं खातात?
तसे.
कसं खाता दाखव मला.
मग त्यांचं खायला. ते तिथं खूप सारे आंबो आहे. आंबोच आहे.
काय?
भरून भरून का आंबोच आहे.
तू तू देते का?
ना. त्याला चालत बस.
हे डान्स करत करत आले. हे बघ, फायटिंग करतात बघ, कसं फाईट करतात ते बघ.
अरे नका नका.
ए नको रे, नको रे, फाईट नको करू रे.
अरे कुणाचं पण ते तुटून जाईल.
अरे अरे
आपल्याकडे पण येईल.
अरे अरे अरे, ते आंटीला ठोकून दिलं.
तू आंबा कुठे दाखव, आंबो दाखव, आंबो आहे ना, आंबो आहे ना. शिव, तुझ्या मोठे मोठे आंबो दाखव ना, मोठे आंबो कुठे दाखव. अरे बाबा, एवढे मोठे मोठे आंबे आहे.
मोठे मोठे आंबो इथं आहे.
आहे ना, सर्वात मोठे आहे ना हे.
सर्वांची मोठं ये. चला आता परत भेटूया, बाय.
बघ कसं बांधून ठेवलंय.